म्हटलं मग याच्यामध्ये रेकी काय करणार आहे? कारण की रेकीचा उद्देश समजून न घेतल्यामुळे रेकी देणाराही आणि रेकी घेणाराही दोघांनाही याचा दुष्परिणाम भोगावा लागतो. ज्यांना शारीरिक ऊर्जा समजली, ज्यांना वैश्विक ऊर्जा समजली, त्यांच्यासाठी रेकी हे वरदान आहे. नमस्कार, आपण रेकी हिलिंग या विषयावरती व्हिडिओ बनवत आहोत आणि हे विषय खरंच महत्त्वाचे आहेत, ते व्यक्तिमत्व विकासाचे विषय आहेत. तर या विषयावर व्हिडिओ बनवत असताना आपली काही जबाबदारी आहे आणि ते म्हणजे याच्याबद्दल अवेअरनेस निर्माण करणं, याच्यामध्ये जागरूकता निर्माण करणं लोकांच्या मनामध्ये. कारण की होतं काय की अनेक फोन येतात आणि किंवा मग मेसेज येतात आणि जवळच्यांचे अनेकांचे फोन येतात. तसं मला एक फोन आला आणि ते माझ्या ओळखीचे आहेत आणि ते म्हणाले की तू रेकी देतो ना किंवा रेकी शिकवतो ना, तर आमच्या एक ओळखीचे आहेत, तर त्यांनी रेकीची ट्रीटमेंट घेतली पण त्यांना फरक नाही पडला. म्हटलं मी रेकीची ट्रीटमेंट नाही देत, मी शिकवतो फक्त, मी नाही देत. तर ते म्हणाले की एकदा बोलून घेशील का त्यांच्याशी? तर म्हटलं ठीक आहे बोलूया, काय, कारण की ते त्यांच्या खूप जवळचे होते. मी बोललो तर म्हटलं काय झालं? तर म्हणाले की माझ्या मुलीला नीटची एक्झाम द्यायची होती, म्हणजे मेडिकल एंट्रन्सची एक्झाम, आणि त्याच्यासाठी मी रेकी घेतली पण त्या रेकीचा मला फरक नाही पडला. म्हटलं कधी घेतली होती? तर म्हणलं की गेल्या वर्षी. म्हटलं मग? तर म्हणे मला या वर्षी पण तिला रेकी द्यायची आहे नीटच्या एक्झामसाठी, कारण की गेल्या वर्षी तिला फरक नाही पडला. तर म्हटलं फरक नाही पडला असं तर होणार नाही आहे, किंवा तो फरक जो आहे तो जाणवला नसेल, नक्की काय घडलं? तर म्हणाले नाही नाही, मी एका ठिकाणी पैसे भरले होते, ते बोलले की आम्ही रेकी देतो एक्झामसाठी आणि तुम्ही काहीच करायचं नाही, त्याचा फक्त फोटो पाठवून द्या आणि पैसे भरा. आणि त्या मुलींनी एक्झामची तयारी केली आणि तिने परीक्षा दिली पण रिझल्ट नाही आला. पण ठीक आहे म्हटलं मी एकदा त्या मुलीशी बोलतो आणि त्या मुलीशी मी बोलायला सुरुवात केली. तेव्हा पहिली गोष्ट अशी कळाली की त्या मुलीला 10वीला 76% मार्क होते, तरी तिने ॲडमिशन घेतलं. म्हणजे 10वीच्या मार्कांवर तसं काही अवलंबून नसते मला माहिती आहे. तिने ॲडमिशन घेतलं सायन्सला. सायन्सला ॲडमिशन घेतल्यानंतर तिला गेल्या वर्षी सायन्सला पर्सेंटेज मिळाले 68. तिने नीटची एक्झाम 12वीनंतर दिली, पण ही देत असताना मला एक गोष्ट जाणवली, हिचं बेसिकच कच्चं आहे. कारण की 10वीला एवढे कमी पर्सेंटेज किंवा 12वीला मेडिकलसाठीच्या दृष्टीने कमी पर्सेंटेज म्हणतोय मी, जर असे असतील तर ही कुठल्या बेसवरती नीटची एक्झाम प्रिपेअर करणार आहे किंवा देणार आहे? मग मी तिला न राहून विचारलं की तुला नीटला मार्क किती होते? आणि तेव्हा तिने सांगितलं की 89. 89 म्हणजे 720 पैकी 89 मार्क. म्हटलं मग याच्यामध्ये रेकी काय करणार आहे? कारण की रेकीचा उद्देश समजून न घेतल्यामुळे रेकी देणाराही आणि रेकी घेणाराही दोघांनाही याचा दुष्परिणाम भोगावा लागतो. मी दुष्परिणाम म्हणेन, दुष्परिणाम म्हणजे मी असं काय म्हणणार नाही की काही त्रास होणार आहे किंवा काय फिजिकली प्रॉब्लेम येणार आहे, असा नाही आहे दुष्परिणाम. दुष्परिणाम असा आहे की आपला अपेक्षाभंग होतो.
होतं काय किंवा ह्याच्यामध्ये झालं काय की त्यांनी ज्यांनी रेकी दिली असेल त्यांनी कदाचित तिला तिचे पर्सेंटेज किंवा तिला अभ्यास करताना काय काय गोष्टी करणं गरजेचं आहे ह्या सगळ्यांचा विचार नसेल केला. आणि दुसरी गोष्ट की ह्या मुलीला कदाचित मेडिकलला इंटरेस्ट नसेल किंवा तिला तसा अभ्यासामध्ये तसा इंटरेस्ट नाही आहे, हे तिच्या पर्सेंटेजवरून दिसतं आहे. मग याच्यामुळे काय होतं की रेकी शास्त्र जे आहे ते बदनाम होतं, कारण की रेकी एक विद्या आहे. आणि याच्यामुळे होतं असं की लोकं म्हणतात की आम्ही रेकी घेतली होती पण फरक नाही पडला, आम्ही या या गोष्टीसाठी रेकी घेतली होती पण फरक नाही पडला. मुळामध्ये रेकी हा विषय इतका सुंदर आहे, इतका तो छान आहे की त्याचा वापर योग्य रीतीने जर केला तर आपल्याला फरक पडतो. कारण की रेकी अनेकांना वाटतं की ते सुडो सायन्स आहे, म्हणजे छद्मविज्ञान आहे, तर असं आहे का, याच्यावरती वादविवाद सुरू आहेत, ते राहू द्या, आपल्याला काही घेणं देणं नाही आहे. पण मला मूळ जी रेकी आहे, जी मिकाओ उसुईंनी आपल्याला दिलेली रेकी आहे, मला त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे. कारण की मुळामध्ये उसुई जे आहेत हे इतके त्यांनी परिश्रम घेतलेले होते, इतका अभ्यास त्यांनी केलेला होता आणि त्याच्यानंतरच ते त्या निष्कर्षापर्यंत पोहोचले. आणि त्यांना तो निष्कर्ष जर अगोदर त्यांना असं वाटत असतं की मला मिळाला पाहिजे म्हणून, तर त्यांनी पहिल्या 5-6 वर्षामध्ये सांगितलं असतं की नाही, रेकी असं असं आहे आणि मला ते समजलेलं आहे, हा विषय आहे, समजलं असतं. पण तुम्ही जेव्हा त्यांचं चरित्र पाहाल, त्यांचा एकंदरीत प्रवास पाहाल, त्यांनी घेतलेली मेहनत पाहाल, तर त्यावेळेला खूप जास्त त्यांनी त्रास सहन केलेला आहे. म्हणजे जपानमधून अमेरिकेमध्ये जाणं, अमेरिकेतून परत जपानला येणं, जपानमधून परत भारतात जाणं, हा सगळा प्रवास त्यांना सांगितला जातो. आणि एवढं सगळं करून त्यांना त्यांच्या उतार वयामध्ये रेकी ही कन्सेप्ट समजली, रेकी ही विद्या समजली. आणि अर्थात त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं असं छुपं विज्ञान नाही आहे किंवा असं काही फार प्लॅसिबो इफेक्ट असेल असं मला वाटत नाही. कारण की रेकीची ट्रीटमेंट मी आत्ता देत नाही आहे, पण मी खूप काम केले रेकीमध्ये. काय झालं किंवा काय होतं की मी रेकी घेतोय किंवा मी रेकीचा उपचार घेतोय म्हणजे याचा अर्थ माझा प्रॉब्लेम आत्ताच्या आत्ता सॉल्व्ह झाला आणि सगळा सॉल्व्ह झाला, हा विचार अनेकांच्या मनामध्ये येतो. मुळात रेकीमुळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात का, तर ते होतात, पण रेकी तुम्हाला ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हालाच प्रश्न विचारते की तुम्हालाच काही मेहनत घ्यावी लागते. रेकी हिलर त्यांचं काम करतात, आपल्याला देखील आपली मेहनत घेणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या गोष्टीवरती पूर्ण विश्वास असणं गरजेचं आहे. अनेक फोन येतात किंवा यायचे की आम्हाला रेकी ट्रीटमेंट घ्यायची आहे तर किती सेशनमध्ये फरक पडेल. साधी गोष्ट आहे की एखादी ट्रीटमेंट म्हणजे तुम्ही अगदी कॅन्सरसारखा इलाज जेव्हा केला जातो तेव्हा ते स्पष्ट सांगतात की तुम्हाला 12, 14, 9 केमोथेरपी घ्याव्या लागतील.
मग एवढा जर हे प्रूव्ह सायन्स आहे, म्हणजे मला त्याचा विरोध नाही आहे, ते चांगलंच आहे आणि त्याचा उपचार घेतलाच पाहिजे. पण मला सांगायचा मुद्दा असा आहे की एवढ्या चांगल्या प्रूव्ह सायन्स देखील कोणत्याही प्रकारची शाश्वती देत नाहीये की बाबा 5 सेटिंगमध्ये मला फरक पडेल. आपल्याला त्याच्या मागचं जे विज्ञान आहे ते समजून घेणं गरजेचं आहे, त्याच्या मागे जे सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या समजून घेणं गरजेचं आहे. त्या मुलीच्या बाबतीमध्ये जर खरंच जे कोणी तिला रेकी केली असेल त्यांनी तिचं एकंदरीत व्यक्तिमत्व, तिला मिळाले पर्सेंटेज, तिला खरंच आवड आहे का, किंवा तिचा अभ्यास कसा चालला आहे, किंवा याच्या पलीकडे जाऊन सांगतो मला की रेकीमध्ये जे उपाय सांगितलेले आहेत जे एखाद्या व्यक्तीला केले जातात, समजा एखादा हिलर एखाद्या व्यक्तीला उपाय करतोय, म्हणजे रेकी हिलिंग करतोय, तर त्याने उपाय देखील देणं गरजेचं आहे. ध्यानासारखे असतील, मेडिटेशनसारखे असतील किंवा त्याचं काउन्सिलिंग करणं असेल, या गोष्टी देखील तितक्याच गरजेच्या आहेत. आणि त्यामुळे होतं असं की आपल्याला असं वाटतं की नाही, रेकी म्हणजे आपण कुठेतरी इन्फ्लुएन्स होतो आणि असं वाटतं की मी या इंटरव्ह्यूमध्ये पाहिलं की रेकीने हा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो, म्हणजे माझा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. मला आत्ता एक मेसेज आला, एक मी हा व्हिडिओ शूट करण्याच्या अगदी 10 मिनिटं अगोदर मेसेज आला. त्याने सांगितलं की मी स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय आणि कोणती रेकी मला <laughs> उपयोगात येईल म्हणून, किंवा कोणता मी उपाय करू. कोणती रेकी म्हणजे रेकीमध्ये असे काही गोळ्या नाही आहेत की बाबा तुला सर्दी झाली ही गोळी घे, तुला ताप आला ही गोळी घे, असं उपाय नाही आहेत त्याच्यामध्ये. रेकी ओव्हरऑल तुमच्या संपूर्ण शरीरावर काम करतं, रेकी तुमच्या मनावर काम करतं, तुमच्या मेंदूवर काम करतं आणि सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे रेकी आपल्या शारीरिक ऊर्जेवर काम करतं. ज्यांना शारीरिक ऊर्जा समजली, ज्यांना वैश्विक ऊर्जा समजली, त्यांच्यासाठी रेकी हे वरदान आहे. आणि आता होतंय असं की ते विज्ञान खरंच समजून सांगितलं जात नाहीये. या विश्वामध्ये जे प्रचंड एनर्जी आहे, या प्रचंड एनर्जीमध्ये याचा वापर करून, ह्या एनर्जीचा वापर करून, आपल्या शारीरिक एनर्जीचा वापर करून, ह्या दोघांचं कॉम्बिनेशन करून रेकी उपचार केले जातात. पण गंमत अशी आहे, आपल्याला शारीरिक एनर्जी समजत नाही आणि आपल्याला वैश्विक एनर्जी देखील समजत नाही, कारण की आपण ते समजून घेण्यासाठी प्रयत्न करत नाही, तसं शिकवलं जात नाही किंवा तेवढी मेहनत आपण करत नाही. समजून घ्या कन्सेप्ट काय ते, समजून घ्या रेकी काय ते, किंवा रेकीसारखे अनेक जे काही प्रकार आहेत हे समजून जर आपण घेतले आणि त्याच्या कोणत्याही एका गोष्टीवरती आपण ठाम राहिलो आणि तीच गोष्ट आपण करत राहिलो निष्ठेने, तर मी निश्चितपणे सांगतो की ते उपाय करतात, उपचार करतात आणि त्याच्यातून फायदा होतो. पण याच्यासाठी गरजेचं आहे संयम, अभ्यास आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या गोष्टीवरती विश्वास, रेकी करणाऱ्याचाही आणि रेकी उपचार घेणाऱ्याचाही. ज्या गोष्टी झाल्या तर मी सांगतो की आपण आपल्या घरातील व्यक्तींचे आजार सहज बरे करू शकतो.
एवढी मात्र गॅरंटी नक्की आहे. खरं पाहायला गेलं तर आपले जे व्हिडिओ आहेत त्यांना जे व्ह्यूज मिळतात ते व्ह्यूज असे असतात की तुम्ही हा उपाय करा, <laughs> तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, मुलांचा विकास करा, हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, त्यालाच व्ह्यूज मिळतात. पण जे मी रिअल सांगायचा प्रयत्न करतोय, सायन्स देण्याचा प्रयत्न करतोय, त्याला व्ह्यूज कमी मिळत आहेत. कारण की मला हे विज्ञान स्पष्टपणे मांडायचं आहे, सखोल मांडायचं आहे, चांगलं मांडायचं आहे. आणि कोणतीही गोष्ट त्याच्यातलं विज्ञान आपण समजून घेतलं, त्याच्यातली मूळ जे काही रूपरेषा आहे, गाभा आहे, तो जर आपण समजून घेतला तर त्या गोष्टीला योग्य न्याय मिळेल असं आपण म्हणूया. कारण की मिकाओ उसुई, त्यानंतर बाकीचे जे काही पुढचे त्यांचे अनुयायी आहेत त्यांनी जी काही मेहनत घेतलेली आहे ती मेहनत मला असं वाटतं की ती खरंच आता त्याचा फायदा झाला पाहिजे सर्वांना, त्या मेहनतरी एक रिझल्ट आला पाहिजे असं मला वाटतं. कारण की मग होतंच असं की ठीक आहे, करतोय मी, कोर्स केला, मी प्रॅक्टिस नाही केली, मी इतरांना उपाय केले, रेकी केली नाही केली, फरक नाही पडला. कसा फरक पडणार? हा विषय खरंच तुम्हाला विचार करायला भाग पाडेल आणि तुम्हाला खरंच हा विषय पटला काय नक्की सांगा. कारण की माझ्या डोक्यामध्ये आपल्या स्वतःचं व्यक्तिमत्व विकास रेकीच्या माध्यमातून, त्यानंतर इतर गोष्टींच्या माध्यमातून, त्याचबरोबर स्वतःचं शरीर, मन, बुद्धी यांना खूप छान कसं करायचं या सगळ्यांबद्दल व्हिडिओ बनवण्याचा माझा खरंच विचार आहे आणि त्याची सुरुवात मी ह्या व्हिडिओपासून केलेली आहे असं समजा. ही एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रेकी किंवा असे जे काही टेक्निक्स आहेत हे शिकण्यापूर्वी, शिकताना आणि शिकल्यानंतर काय काय आपण विचार केला पाहिजे याविषयीची तुम्हाला सिरीज हवी असेल तर आत्ताच कमेंट करून सांगा. 3 व्हिडिओ आपण बनवणार आहोत, रेकी शिकण्यापूर्वी, रेकी शिकताना आणि रेकी शिकल्यानंतर. अर्थात रेकी विषय कारण की मी तेवढा जो काही अभ्यास केलेला आहे या बाबतीतच जास्त केलेला आहे, त्यामुळे मला असं वाटतं की मी रेकी शिकण्यापूर्वी जो मी काही विचार केला होता तो फार महत्त्वाचा होता, त्यामुळे मला त्याचा फायदा मला रेकी शिकताना झाला आणि जे शिकलेलो आहे, जो विचार केलेला आहे त्याचा फायदा, त्याचा लाभ मला रेकी शिकल्यावर झाला. म्हणून मी एवढ्या दीर्घकाळापर्यंत आज रेकी करू शकतो आहे. आणि म्हणून मी दीर्घकाळानंतर रेकी करून त्यानंतर मला एक निष्कर्ष मिळाला की ज्यांना तात्पुरता उपाय हवा असतो त्यांनी ह्या भानगडीत पडू नका, कारण की तात्पुरतं ह्या जगात काहीच नाही आहे. डोकं दुखतं असं वाटतं की डोकं दुखतं, एक गोळी घेतली की फरक पडतो, पण जेव्हा डोकं वारंवार दुखतं तेव्हा काहीतरी त्रास झालेला असतो आणि त्याच्या मुळापर्यंत जाणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. रेकी, ॲलोपॅथी, आयुर्वेद सगळे जे आहेत ते मुळापर्यंत जातात, म्हणून डोकेदुखीला अगदी MRI पर्यंतची टेस्ट केली जाते. याचं कारण एक आहे की मुळापर्यंत जा, त्या प्रॉब्लेमच्या मुळापर्यंत जा. मी तुम्हाला रेकी दिली आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि मग नंतर परत तो प्रॉब्लेम आला किंवा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाच नाही आहे आणि मग आपण तेच लोकांना सांगत फिरायचं, नाही हो एवढे पैसे खर्च केले पण मला फरक नाही पडला. ह्या सगळ्यांमुळे शास्त्र बदनाम होतं.
हे तितकंच खरं आहे. व्हिडिओ थोडासा मी हार्श बोललो असेल तर थोडं समजून घ्या, कारण की मला जे अनुभव आलेले आहेत, येत आहेत, किंवा रेकी शिकताना जे काही रेकी शिकतं त्यांच्याकडून जे काही गोष्टी येतात की त्यांना असं वाटतं की मी आज रेकी शिकलो, मला उद्या लगेच मी फरक पडला पाहिजे, लगेच मी परवा दिवशी माझं सेंटर ओपन केलं पाहिजे, असं नाही होत. खूप प्रयत्न आहेत, खूप मेहनत आहे आणि त्या देखील गोष्टी आपण सांगू शकतो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. मला रेकीविषयी किंवा असे जे काही आत्मविकासाचे आणि आत्मव्यक्तिमत्वाचे किंवा व्यक्तिमत्व विकासाचे जे व्हिडिओ आहेत ते आम्हाला, आमच्या पूर्ण टीमला तुमच्यापर्यंत आणायचे आहेत. हा उपक्रम तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.